नमस्कार. आज अशा सुंदर अशा कार्यक्रमाला मला या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आयोजकांचं मनापासून मी आभार मानते. आजचा कार्यक्रम अहिल्या मातांच्या नावाने, पुण्यश्लोक अहिल्यादेवी माता यांच्या नावाने पुरस्कार वितरण सोहळा आणि त्यातल्या 9 जणींना हा पुरस्कार Sakhi Sobati Foundation मार्फत गिरिजा विजय शिंदे आणि विजय गोरख शिंदे यांच्या मार्फत देण्यात येतोय. या 9 जणी पुरस्कारापर्यंत पोहोचल्या, त्यांच्या कामाची दखल घेण्यात आली, त्यामध्ये त्यांना किती परिश्रम करावे लागले असतील, किती वर्ष त्या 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 क्षेत्रात काम करत असतील आणि त्यानंतर समाज म्हणून सखी सोबती फाउंडेशनने त्यांची दखल घेतली आहे. विजय शिंदे आणि गिरिजा दोघांचंही मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन, कौतुक करेन. हा पुरस्कार ज्यांना मिळतोय त्या पुरस्कार्थी अर्थात इथं असतील. मैत्रिणींनो, हा पुरस्कार तुम्हाला ज्यांच्या नावाने मिळतोय त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, ज्यांचं संपूर्ण आयुष्य हे त्याग आणि समर्पणामध्ये गेलंय. मला वाटतं माझ्या आधी तेलंगताई बोलत होत्या, तेलंगताईंचं याआधी आम्ही ऐकलंय आणि त्यांचा गाढा अभ्यास आहे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींवर. त्यामुळे त्यांनी तुम्हाला बऱ्याच त्यांच्या स्वभावाचे, त्यांच्या संपूर्ण इतिहासाचे कांगोरे नक्कीच सांगितले असतील. एक एक व्यक्तिमत्व असं असतं की आपल्याला वाटतं आपण वाचत राहावं आणि ऐकत राहावं, कशा राहिल्या, कशा घडल्या, कशा गेल्या. 1700व्या शतकामध्ये ज्या ठिकाणी महिलांचा काही सेच नव्हता, बाईला कुणी विचारायचंच नाही, त्यावेळेला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांची कारकीर्द 1700 मधली आहे. आणि मग तुम्हाला त्याची स्टोरी आता सगळी आपल्याला तेलंगताईंनी सांगितली असेलच. आई वडील माणकोजी आणि सुशीलाबाई शिंदे यांच्या इथं जन्म आणि त्यांच्या संपूर्ण आयुष्याला आकार देणारे बघा सासरे होते त्यांचे आणि सासूबाई होत्या. म्हणजे सुभेदार मल्हारराव होळकर आणि सासूबाई गौतमाबाई यांनी खऱ्या अर्थाने या छोट्याशा 8-9 वर्षात परकर पोलक्यामध्ये आलेल्या अहिल्याच्या आयुष्याला आकार दिला. धन्य ते सासू सासरे ज्यांनी सुनेला सून म्हणून कधी बघितलंच नाही, मुलगी पण नाही मुलगा म्हणायचे. अश्विनीताई, मल्हारराव होळकरजी आणि गौतमाबाई आपल्या सुनेला कुळपुत्र अहिल्योबा म्हणायचे. त्या सासऱ्याने सुभेदार मल्हारराव होळकरांनी आपल्या या सुनेला, या आपल्या अहिल्योबाला सगळ्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं होतं. युद्धामध्ये पारंगत होण्याचं, सगळ्या गोष्टींमध्ये कामकाज कसं झालं पाहिजे, युद्धनीती कशी असली पाहिजे, आणि याच्यामध्ये अहिल्यादेवी आपल्या अत्यंत तरबेज झाल्या. तुम्ही बघा की फार तरुणपणात त्यांना वैधव्य आलं आणि त्यावेळेला सतीची प्रथा होती, परंतु जाऊ दिलं नाही सासू सासऱ्यांनी की तू जाऊ नको, तुला लोकांची आई व्हायचं. आणि त्या दिवसापासनं एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शास्त्र घेऊन त्यांनी त्यांचा संपूर्ण राज्यकारभार केला. खूप गोष्टी आहेत त्यांच्या.
खरं तर आपल्याला सगळ्यांना देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानायला पाहिजे. आभार यासाठी मानायला पाहिजे की त्यांनी आज संपूर्ण देशामध्ये कालचा दिवस 31 तारखेपर्यंत असं कुठलं राज्य नाही, असा कुठला प्रदेश नाही की ज्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याची महती सांगितली गेली नाही. अहिल्यादेवी काय आहेत हे घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालंय हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कालच मी चौंडीला होते आणि त्या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते मोठा कार्यक्रम झाला. कालच देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री हे त्या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये होते. त्यांच्या कर्मभूमीमध्ये आपले मोदीजी होते आणि त्यांच्या जन्मभूमीमध्ये देवेंद्रजी आणि त्यांचं मंत्रिमंडळातले बरेच मंत्री त्या ठिकाणी आले होते. अशा पद्धतीने अहिल्यादेवींचा कार्याचा उदो उदो म्हणा किंवा त्यांच्या कार्याची महती म्हणा ही घरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे या दिवसांमध्ये झालंय. पण मला वाटतं हे 31 तारखेपर्यंतच मर्यादित असू नये. त्यांच्यापासून खूप काही घेण्यासारखं आपल्याला आहे, खूप काही घेण्यासारखं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्यांनी त्याच्यातनं धडा दाखवून दिला. तेलंगताईंनी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या असतीलच, पण मला काही भावलेल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी एक दोन सांगणार आहे. सांगू ना? ऐकण्याच्या मनस्थितीत आहात का? कारण मला उशीर झाला यायला म्हणून विचारतेय. बघा, त्यावेळेला दारिद्र्य रेषेखालची जे शेतकरी होते त्यांना सुद्धा शेती कसायला हे अहिल्यादेवींनी दिलं आणि त्यांच्या राज्यामध्ये 9-11चा कायदा आणला. 9-11 म्हणजे 20 झाडं लावायची, 9चं उत्पन्न शेतकऱ्याने घ्यायचं आणि 11चं उत्पन्न हे सरकार दरबारी जमा करायचं. त्यामुळे काय झालं, प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं. छोट्या छोट्या गोष्टींमधून कशा पद्धतीने राज्यकारभार करावा, त्यांनी मंदिरं बांधली, देवळं बांधली, घाट बांधले, पाणपोया बांधल्या, पाणपोई नाही म्हणणार आपण, बारव बांधले, पायी बारव बांधले, विहिरी बांधल्या आणि या सगळ्याचा खर्च हा त्यांनी त्यांच्या राज्यकारभारातल्या पैशातून नाही केला बंधू भगिनींनो, त्यांनी स्वतःच्या खाजगी पैशातनं केला. त्या हिशोबाला पण इतक्या काटेकोर होत्या की त्यांच्या सासऱ्यांचे म्हणजे सुभेदार मल्हारराव होळकर आणि पेशव्यांचे खूप चांगले संबंध होते. पण जेव्हा पेशव्यांचं निधन झालं तेव्हा मल्हाररावांनी खूप सगळे यज्ञ केले, दानधर्म केले, पूजा केल्या आणि एकदा गंगोबा तात्यांना त्यांनी बोलवलं अहिल्यादेवींनी आणि विचारलं की हा खर्च कुठला? ते म्हणले की आपण पेशव्यांच्या निधनानंतर ज्या पूजा केल्या, होम केले, काही आणखीन लोकांना आपण जे काही वाटलं त्याचा हा खर्च आहे. त्या अत्यंत रागवल्या, म्हणल्या पेशव्यांचे आणि आमचे वैयक्तिक संबंध होते अमित, आणि मग तो खर्च तुम्ही राज्यकारभारातल्या पैशातून नाही करायचा, तो खाजगी पैशातून केला गेला पाहिजे, असा विचार करणाऱ्या होत्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. त्यांना पुण्यश्लोक म्हणतात. आता ही पुण्यश्लोक कोणी राजा महाराजांनी दिलेली पदवी नाही आहे, लोकांनी दिलेली पदवी नाही आहे, ही संत महात्मांनी दिलेली पदवी आहे. त्यांचा प्रांत माळवा प्रांत होता, परंतु त्यांचं कार्य कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलं. आणि त्यातनं संत महात्मांनी दिलेली ही पुण्यश्लोक उपाधी ही सुद्धा सगळ्यांना नाही आहे बरं का, ही सगळ्यांना नाही आहे. यामध्ये चारच येतात. पांडवांमधले एक राजा युधिष्ठिर ज्यांना पुण्यश्लोक म्हटलं जातं, दुसरे आहेत राजा नल, तिसरे आहेत सांगते तुम्हाला तिसऱ्या नंबरवरती सांगते मी, आणखीन दोन आहेत. एक तर राजा नल आहेत, एक आहेत पांडवांमधले एक राजा युधिष्ठिर आहेत, आणखीन दोन आहेत तेही तुम्हाला मी सांगते आठवून. परंतु अशा पद्धतीने चारच लोकांना पुण्यश्लोक अशी उपाधी ही त्या ठिकाणी मिळाली. आणि त्यानंतर आपल्या आहेत अहिल्यादेवी होळकर. अशा या अहिल्यादेवी ज्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हेच त्याग आणि समर्पणामध्ये गेलं. आजच्या याच पिंपरी चिंचवडमधल्या मी ज्या वेळेला घटना बघते त्यावेळेला मला वाईट वाटतं फार. सती प्रथा बंद करणाऱ्या, हुंडा द्यायचा नाही, हुंडा घ्यायचा नाही अशा पद्धतीचा विचार असणाऱ्या अहिल्याई. आणि आज बघा, सुभेदार मल्हारराव होळकर आणि माता गौतमा यांनी एका सुनेला आपला मुलगा मानून त्या ठिकाणी तिला वाढवलं. परंतु आज पैशाच्या लोभापायी काही, सगळ्यांना सरसकट मी म्हणणार नाही, काही अशी लोकं आहेत की ज्यांनी आपल्या सुनेचे जीव घेतलेले आहेत. हे किती वाईट आहे. मला असं वाटतं की आजच्या या कार्यक्रमातनं आपण एक धडा घेतला पाहिजे आणि तो धडा म्हणजे प्रत्येक घरामध्ये अहिल्याईचं पारायण व्हायला हवं, ज्याचा उल्लेख तेलंगताईंनी केला. जर अहिल्याईचं पारायण प्रत्येक घराघरामध्ये झालं तर पुन्हा अशा पद्धतीचे हुंडाबळी जाणार नाहीत, अशा पद्धतीने मुलींना मारून टाकलं जाणार नाही. बोलण्यासारखं खूप आहे मैत्रिणींनो आणि माझ्या भावांनो भगिनींनो, परंतु आपल्याला आपल्या या कर्तृत्ववान भगिनींचा पुरस्कार देऊन त्यांचं कौतुकसुद्धा करायचं आहे. आणि या सुंदर अशा कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे दिवंगत भारतीय जनता पार्टीचे नेते, आमचे बंधू लक्ष्मण भाऊ यांच्या पत्नी या ठिकाणी आलेल्या आहेत, आमच्या अश्विनी वहिनी, निलेशजी गद्रे, सुजाता पलांडे, गिरिजा शिंदे, विजय शिंदे जे आयोजक आहेत, राजेश पिल्लेजी, सपना काटेजी, अनुराधाताई गोरखे, कविता हिंगे, वैशाली खाडे, आजच्या शेवटच्या माझ्या समारोपाच्या शब्दात मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की अहिल्याईंना फक्त या पुरस्कारांपुरतं बंदिस्त ठेवू नका. त्यांचे विचार आत्मसात करण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. मग प्रत्येक महिलेनेच केला पाहिजे का? नाही, प्रत्येक पुरुषाने सुद्धा केला पाहिजे. आणि अशा पद्धतीने प्रत्येक घरात जर अहिल्याई आली ना बंधू भगिनींनो, तर निश्चितपणे हुंडाबळीसारख्या गोष्टी, सुनांना मारून टाकायच्या गोष्टी या कुठल्या घरात होणार नाही, हा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा आयोजक गिरिजा आणि विजय शिंदे यांचे मनापासून मी आभार मानते.